नाशिक येथील पंचवटी परिसरातील अमरधाम जवळ बुधवारी पहाटे अंदाजे 2 ते 3 वाजेच्या सुमारास झालेल्या भीषण अपघातात एकाचा मृत्यू झाला असून तिघे गंभीर जखमी झाले आहेत. जखमी हे सर्व फर्निचर कामगार असल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. अपघातग्रस्त ही कार तपोवनाकडून पंचवटीकडे जात असताना चालकाचा ताबा सुटून रस्त्यालगत असलेल्या निंबाच्या झाडाखाली धडक दिल्याने ही दुर्घटना घडली असल्याचे निदर्शनास आले असून या अपघातात सूरज संजय यादव याचा मृत्यू झाला असून राजेश्वरी ठाकूर, प्रियांशू मोहित विश्वकर्मा आणि सतीश संतोष यादव हे गंभीर जखमी झाले आहेत. जखमींना तत्काळ उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून धडकेचा जोर इतका प्रचंड होता की वाहनाचा पुढील भाग चकनाचूर झाला असून गाडी ओळखू न येण्याजोगी अवस्थेत दिसून आली. प्रत्यक्षदर्शींनी अपघाताच्या वेळी वाहनाचा वेग सुमारे 110 किलोमीटर प्रतितास असल्याचा दावा केला असून दुर्घटनेनंतर अधिक चिंताजनक बाब म्हणजे वाहन पूर्णपणे फुटलेले असतानाही सीएनजी गॅस गळती सुरू असल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. त्यामुळे घटनास्थळी काही काळ दहशतीचे वातावरण निर्माण झाले असून पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा करून पुढील तपास सुरू केला आहे. Deola News साठी अनिल केदारे, नाशिक.